सन्माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं की के वाय सी करायला बराच तेरा चौदा कंडिशन्स असतात. या कोणत्याही कंडिशन्स या योजना ज्यावेळी जाहीर झाली त्यावेळी लावल्या लावण्यात आल्या नाहीत. आता तुम्ही लावायला लागल्या आणि तुमच्या वेबसाईटवर जर बघितलं तर मागच्या महिन्यामध्ये एक कोटी सहा लाख महिला एवढाच आकडा दिसत होता. आपलं म्हणणं असं असेल की आता एक कोटी सत्तर लाख झालेले आहेत किंवा पंच्याहत्तर लाख झाले आहेत. म्हणजे जसं ई के वाय सी होईल तसं तसं चाललंय. त्यामुळं अर्थ खात्याच्या ते किती तुमचा आढावा घेतात मला माहीत नाही, पण अध्यक्ष महोदय, ई के वाय सी उशिरा करणं, चुकीच्या लोकांना लाभार्थी देणं, आमचा लाडक्या बहिणीला पाठिंबाच आहे, आमचा एकनाथ शिंदेनाही पाठिंबा आहे. काय प्रॉब्लेम नाही ना? <laughs> बघा, त्यामुळं त्यामुळं सगळ्यात राज्य सरकार तुमचं येण्यात फायदा झाला लाडक्या बहिणीचा, पण एक नंबरचा आमचा माणूस दोन नंबरला जाऊन बसला, हा तोटा महाराष्ट्राचा मोठा झालेला आहे.
लाडक्या बहिणीसाठी आहे.
त्यामुळं ह्या ई के वाय सी व्यवस्थित केल्या नाहीत यासाठी तेव्हापासून ज्या मंत्री महोदय होत्या त्यांना जबाबदार धरलं पाहिजे. आणि हे सगळं जे झालेलं आहे ते माझं पूर्ण होऊ दे.
पाटील साहेब, एकदा फडणवीस साहेबांनी सांगितलंय, आमच्या आमच्यात एक नंबर दोन नंबर आम्ही आदली बदली करत असतो, त्यामुळे ते काय कायम तो दोन नंबर नाही.
त्यांचं पूर्ण होऊ दे ना. त्यांच्या तो अरे हो शंभूराजे, त्यांच्या तोंडापुरतं
अध्यक्ष महोदय, एकनाथ शिंदे साहेब असल्याच लोकांनी तुमचं नुकसान केलेलं आहे. एकनाथ शिंदे साहेब असल्याच लोकांनी तुमचं नुकसान केलं, तुम्हाला ते सारखं समजावून सांगतायत, काय हरकत नाही. एक नंबर हा एक नंबरच असतो, एक नंबर हा एक नंबरच असतो.
काय म्हटलं, कायम दोन नंबरवर ते नाहीत, ती
दोन नंबरला महिने.
चंद्रकांत दादा काय बोलले,
एकमेकांच्यात बदली करत असतात.
ठीक आहे.
रवींद्र चव्हाण काय बोलले एक नंबर दोन नंबर बद्दल ते जरा.
आम.